विचारपीठ आणि माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींनो, मी खरोखर भाग्यवान आहे की मला आत्ता इथे बोलायची संधी दिली आणि ती गडकरीच्या अगोदर दिली, ते चांगलं झालं. मी त्यांना विनंती करणार होतो की आठवण ठेवा आणि तुमच्या 100वेला मी प्रमुख पाहुणा असेल, कारण मी पण आता 83 वर्षाचा आहे. मला असं वाटतं की तुमच्या निमित्ताने मी जगेल. खरं म्हणजे आता माळवतकरने सांगितलं, तोच विषय माझा त्यांनी घेतला की पुरुषोत्तमने खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना फॉलो केलेलं आहे आणि 18 पगड जाती न बरोबर घेतलेलं आहे. जातीचं संघटन जरूर असावं, पण त्या जातीने दुसऱ्या जातीचा द्वेष करण्याची गरज नाही आणि ते त्यांनी शिकवलं. कारण जात आहे तर नाकारता कशी येईल? ज्यांनी आमच्या मागे जात लावली त्यांनी आम्हाला कामाला लावलेलं आहे आणि त्यामुळं ते काम करताना दुसऱ्या जातींचा द्वेष होता कामा नये, हे आम्ही फार महत्वाचं आमचं सूत्र आहे. पुरुषोत्तम आम्ही अनेक वेळा एकत्र बसलो, न्यायमूर्ती सावंत होते. आम्ही गरिबांच्या, भूमिहीनांचे, दारिद्र्यरेषेखालचे मोर्चे काढले, त्यांनी मराठ्यांना संघटित केलं. आम्हाला असं वाटायचं की मी स्वतः शेतमजूर होतो आणि मला 36 पैसे रोज होता. मी 4 वर्षे शेतमजूर केली शाळा सोडून. त्यांचे आईवडील शिकले नाहीत असं मला वाटतं. त्यांच्या वडिलांनी त्यांचं नाव पुरुषोत्तम ठेवलं, माझ्या वडिलांनी माझं नाव बबन ठेवलं. त्यावेळेस बब्या, दगड्या आपली नाव हीच होती. त्यामुळं एवढं तर भाग्यवान आहेत की ते, आणि त्यांना इंजिनिअरिंग पर्यंत शिकवलं. आता पाटलांनी सांगितलं, मी पाटलाच्या गड्यांना फार घाबरतो, पण ते पाटील वेगळे आहेत. त्यामुळे काय झालं की आम्ही ज्या प्रश्नासाठी इथे जमलेलो आहोत तो आम्ही काही घेणार आहात का नाही? फक्त पुरुषोत्तमचा सत्कार आमचा हेतू नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना देखील मराठ्यांनी मदत केली नाही आणि त्यांच्या छत्राखाली एकत्र आले नाही, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारी सगळ्या महत्वाच्या पदावर मुसलमान होते. महत्वाचे, अगदी महत्वाचे, अरे बॉडी रक्षक सहित सगळे मुसलमान होते. त्यामुळे ह्या समाजाला अशा पद्धतीने एकत्र करून त्यांनी आता 30-35 वर्ष काम केलंय, त्याबद्दल त्यांचं आम्ही सर्वांनी मिळून अभिनंदन केलं पाहिजे.
अडचण अशी आहे की आम्ही खरं बोलायला घाबरतो. तुम्ही एक जागतिक थोडा अभ्यास करा, त्यांचा मोठा अभ्यास आहे. हिटलरने देश बर्बाद केला, मुसोलिनीने देश बर्बाद केला, अमेरिकेने जपान बर्बाद केलं. बर्बाद झालेले देश म्हणजे त्यांच्याकडे महायुद्ध झाली, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध. आपल्याकडे कुठे युद्ध झालेलं नाही, आपली कुणीही बर्बादी केलेली नाही. जर तुम्हाला कोणी शिकवलं असेल की मोगल वगैरे त्यांच्या विरुद्ध तुम्हाला बोलायला शिकवलं असेल तर ते फार चूक आहे. मोगलांच्या काळात भारत देशाचा सुवर्ण काळ होता, सुवर्ण काळ होता. आणि मला माहिती आहे तुम्ही टाळ्या वाजवणार नाही, कारण तुमचे संस्कार तसे झालेले आहेत की देशात भारत देश हा जगात पहिल्या नंबरला होता. आमची GDP number 1ला होती. ही जी आता GDP सांगतात ना, हे 100% खोटी GDP आहे. ज्या काय आपण म्हणतो त्या काड्याच्या पेटीत साडी बसत होती, ती साडी मोगलांच्या काळात आमचेच लोक करत होते, भारतीय लोक करत होते, कारण ते तुम्हाला प्रोत्साहन देत होते. तुमचे हातपाय नाही तोडले त्यांनी, तुमचं हे नाही केले. थोडासा इतिहास इकडे तिकडे होतो, प्रत्येक जातीत प्रत्येक धर्मात धर्मांध शक्ती असतात. आमच्या महाराजांनी सुरू केलेली नेव्ही युरोप अमेरिकेत नव्हती, जेवढी जहाजं नव्हती त्यावेळी तेवढी मोगलांच्या काळात आमच्या बंदरांमध्ये जहाजं होती आणि माल निर्यात होत होता. ज्या देशाची निर्यात जास्त तो देश श्रीमंत. आमची निर्यात आज झिरो आहे. त्यावेळी आमचा निर्यातीत नंबर 1, GDPत नंबर 1 आणि कारागीर कलाकार सगळ्यांना स्कोप होता. तेव्हा तुमच्या डोक्यात जो इतिहास भरवलेला आहे तो इतिहास पुरुषोत्तमने बराच काढून टाकण्याचा प्रयत्न केला. आताच माळवदकरने सांगितलं की आमच्याकडे हिंदू मुस्लिम दंगल म्हणजे एक पाचवीच्या पाट्यावर पुजलेलीच. आणि काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी? चित्र शिवाजी महाराजांनी उलट मी असं म्हणेल की मोगल होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज झाले. ब्राह्मणवाद्याच्या राज्यात म्हणजे सोडून द्या, मी बोलणार नव्हतो ब्राह्मण, परंतु परंतु हे शक्य नव्हतं. शिवाजी महाराज असतील, शहाजी महाराज असतील, तुम्ही त्यांचा सगळा इतिहास बघा, त्यांच्या गुणांना त्यावेळी मुसलमानांनीच त्यांचे कर्तृत्व ओळखलं आणि शहाजी महाराजांना, मालोजी राजांना सगळ्यांना त्यांनी सहकार्य केलं. आपल्या दरबारी ठेवून त्यांना त्यांच्या कौशल्य. आता महाराज कसे होते की महाराज हे जागतिक नंबर 1 चे योद्धे होते. ते असले जाती धर्मात पडत नव्हते की त्यांनी कुठं नवीन मंदिरे बांधली, कुठं मशीद तोडली, काय आहे का तुम्हाला? खोटं सांगतात ते. त्यामुळे आम्हाला आमचा खरा इतिहास, कोणीतरी म्हणलं की आम्ही जर आता शेलगाव पाटील म्हणले की आम्हाला शिकायलाच परवानगी नव्हती, तर आम्ही जरी सिंह होतो, वाघ होतो, टायगर होतो, कोण असेल, आमचा इतिहास आम्ही कुठे लिहिला? ज्यांनी आमचा इतिहास लिहिला त्यांनी त्यांच्या सोयीचा लिहिला आणि तो खोटा लिहिला. हा खोटा इतिहास शेवटी प्रत्येकाला लिमिटेशन असतं. तो खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला पुरुषोत्तमने केला. आम्ही 1976 पासून मी म्हणत होतो, 76 पासून मला जेव्हा थोडंसं समजायला लागलं, मी तेव्हा 32-34 वर्षाचा होतो, तेव्हा मी औरंगाबादच्या लॉ कॉलेजमध्ये, आंबेडकर कॉलेजमध्ये ती भाषण केलं होतं की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ ब्राह्मणवाद आहे, दुर्दैवाने तो मराठ्यांना समजत नाही. ते कुठेतरी आपले कुठेतरी आहे जागा म्हणून बाकीच्यांना शूद्र समजतात, ही फार मोठी चूक आहे. आम्ही सगळे शूद्र आहोत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी सिद्ध झालेलं आहे. आम्ही सगळे कुणबी आहोत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी सिद्ध झालंय. मात्र आम्ही ते स्वीकारायला तयार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आम्ही घ्यायला तयार नाही. पुरुषोत्तमजी, पहिली जेव्हा मराठा महासंघ च्या अगोदर काय उठली, कुठली संघटना होती शशिकांतची, ती महासंघ होती, आपले सेवा संघ आहे, सॉरी. तर त्याला मी आणि न्यायमूर्ती सावंतांनी एक जीप आणि 500 रुपयांना आम्ही दिला पाहिजे. आणि मी आंबेडकरवादी मंडळी वैचारिकदृष्ट्या संविधान किंवा बाकीच्या गोष्टी चांगल्या आहेत, तर मराठ्यांना वाटतं की मी त्यांच्या विरुद्ध बोलतो. जी महासंघ आम्ही स्थापन केला, त्याला मदत केली शशिकांतला, त्यांनी पुढे पुढे काय काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते अशा परिस्थितीमध्ये आपलं काम काय आहे? आपलं काम असं आहे की आता प्रत्येकाला लिमिटेशन असतं. हे जे काम इथपर्यंत आलंय ते गाडा पुढे नेण्याचं काम आहे. चिठ्ठी आली काय? मला चिठ्ठी आली?
न्यायाधीशाला चिठ्ठी द्यायला कोण जन्माला आला?
नाही, असं नाही, पण न्यायमूर्ती म्हणून सुद्धा मी माजी न्यायमूर्ती म्हणून सुद्धा तुमच्यावर अन्याय करणार नाही. ज्या दिवशी मला ज्या क्षणाला सांगतील त्या दिवशी मी जागेल. उलट मला गडकरींना पण विनंती करायची होती. मी सध्या विनंती काय करतो, देशभर माझे देशभर ब्राह्मणांचे संबंध आहेत समाजवाद्यांमुळे. त्यांना विनंती काय केली, बाबांनो आमचा समाज आमचं ऐकत नाही, तो यज्ञाच्या मागे लागलाय, स्वर्गाच्या मागे लागलाय, नरकाच्या मागे लागलाय, तर तुमच्या माध्यमातून सांगा की स्वर्ग नरक खोटं आहे. मी खरोखर सांगतो, मी JNU मधले प्राध्यापक कोणी माझे, मी तुम्हाला तर माहिती आहे मी खोटं बोलतच नाही. काय व्हायचं ते त्यांच्या मी टार्गेट आहे, त्यांच्या आरोपींनी कोर्टात जाऊन सांगितले कोळसे पाटील आमचं टार्गेट आहे, अजून वाचलेलं आहे. पण मला आत्ता सुद्धा मरायची भीती नाही, फक्त मला पुरुषोत्तमच्या 100वीसाठी राहावं लागेल तेवढंच. तर आम्ही ते त्यांना विनंती करतो मी की तुम्ही आता लीड घ्या. आमचं वर्ध्याला देशभर शिबिरं होतात, आता परवा झालं ते तारामध्ये. तर मला खरोखर असं वाटतं की आम्ही ब्राह्मण सोडून कोणाचं ऐकतच नाही. आमचे यशवंतराव चव्हाण गेले, छत्रपती शिवाजी महाराज गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचं काम काय होतं? ते जर आम्ही खऱ्या अर्थाने शेतकरी, शेतमजूर यांचं तो म्हणजे एवढ्या वर्षानंतर आम्ही महाराजांचं नाव काय घेतो? पाणी सुद्धा दाखवून प्यावं लागतं की हे प्लास्टिकच्या ह्याच्यात पाणी आहे, नाही तर पाटली टाकून बोलतो म्हणून काही बोलतो. म्हणून मी पाण्याचा ग्लास पारदर्शी ठेवलेला आहे. तेव्हा आम्हाला समजून घेतलं पाहिजे की जे काल्पनिक आहे त्याच्या मागे आम्ही का लागतो, जे वास्तव आहे जमिनीवर आहे. माझे आता 25 एकर शेती आहे, ती ड्रीप इरिगेशन करून आम्ही 100 मुलं अनाथ मुलं शिकवतो. त्या मुलांना बाहेरच्या समाजात काय चाललंय हे सांगायला त्यांना आवडतच नाही. मी म्हणतो की आम्ही कशाला पोचतो तुम्हाला? बाहेर समाजात काय चाललंय हे दुःख जर तुम्हाला कळत नसेल तर आम्ही सगळी हयात तुमच्यासाठी का घालवतो? तसं आम्ही किती जीव तोडून सांगितलं मराठ्यांना, तर एक आमचा कॉम्प्युटर मधला प्रमुख गाडगेबाबाच्या शाळेत शिकलेला, तो म्हणे ते याला काय जाऊन करतात त्र्यंबकेश्वरला, काहीतरी करतात रे, नागबळी आणि यज्ञ आणि मुलीचं लग्न किंवा मुलाचं लग्न वैदिक पद्धतीने. तो कुणबी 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 आहे तो कोकणातला, याच्या विदर्भातला. तर ही जी ह्या मंडळींकडे बघून आम्ही काय करायचं?
आम्ही काय शिकायचो? तर आम्ही अक्षरशः पुरुषोत्तम होते, माझ्या आईची 100वी साजरी केली, त्यानंतर आई गेली, तर आम्ही तिच्या अस्थी आमच्या शेतात पुरल्या, न्यायमूर्ती सावंतांच्या अस्थी आमच्या शेतात पुरल्या. आम्ही सांगितलं की हीच जागा आहे, कुठल्या गटारात अस्थी टाकता? गाडगेबाबांचा मी शिष्य आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी गाडगेबाबांचं चरित्र वाचून वयाच्या 47 वर्षी न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला. गाडगेबाबांचं मला एक शब्द आवडलेला आहे, ते असं म्हणतात, खूप विद्वान मंडळी स्टेजवर बसत असत, गाडगेबाबा कोपऱ्यात बसत असत. सगळ्यांची भाषणं झाली आणि जनतेने आग्रह केला. मला कोणी आग्रह करत नाही भाषण करा म्हणून, पण काय केलं की बाबा तुम्ही बोला. बाबा म्हणले तर मी काय बोलू, एवढे सगळे विद्वान बोललेत, तुम्ही काय बोलू? परंतु मी एक शब्द बोलतो, एक वाक्य बोलतो. ते म्हणले की तुमच्यातर्फे आणि माझ्यातर्फे मी या सगळ्या ब्राह्मण मंडळींना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सगळ्यांना ब्राह्मण करून घ्यावं. सगळे प्रश्न सुटले असते. आम्ही जे म्हणतोय की आमचा विकास का होत नाही, त्याचं कारण आमची ही वर्णव्यवस्था आहे, त्याचं कारण ही आमची जातीयता आहे, त्याचं कारण हे शूद्र उच्चवर्णीय. जपानमध्ये जेव्हा हिरोशिमावर बॉम्ब पडला तेव्हा उच्चवर्णीय जात तिथं समुराई नावाची होती. त्यांनी डिक्लेअर केलं की आम्हाला देशाचा विकास करायचा आहे, आम्ही आजपासून सर्वात नीच जात म्हणून संबोधू आणि आम्ही उच्चवर्णीयांचे कुठले फायदे घेणार नाही. तेव्हा देश पुढे गेलेत, तेव्हा देशाचं कल्याण झालंय, जनतेचं कल्याण झालंय. आणि हे जर कल्याण व्हायचं असेल तर आम्हाला देखील ब्राह्मणांना विनंती केली पाहिजे की तुम्ही आमचं नेतृत्व करा, पण सर्वसमावेशक बुद्धी ठेवा आणि आम्हाला तुमच्या बरोबर घ्या. काय चुकलं माझं? मी हेच सांगणार होतो गडकरी देखील, पण ऐकलं नाही तुम्ही. तेव्हा प्रश्न असा आहे की आता इतकं सोपं काम आहे की आमचा विकास का होत नाही, तर आम्ही शेजारी बसलेले विचारतो तुमची जात कुठली आहे, म्हणजे अगदी परस्पर मामा कुठला आहे, नेहमीच्या पद्धती, गाव कुठलं आहे, मग तुमच्या मामाचं नाही कळत, तेवढ्यावर नाही कळत आणखी नाते विचारायचे, मग समजायचं का अरे हा ह्या जातीचा आहे. आणि मुसलमान तरी कोण होते आमचे? आमच्या रक्तापासून सगळे शूद्र मुसलमान झालेले आहेत ते, हे वर्णव्यवस्थेमुळे झालेले आहेत. हे तर सगळं प्रबोधन तुमचं झालेलं आहे, पण मला असं म्हणायचंय की या सगळ्या कामाचं आज आम्ही काय उपयोग केलेला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना छळलं, संभाजी महाराजांना छळलं. संभाजी महाराजांचं ज्या तऱ्हेने मृत्यू झाला आणि म्हणजे त्यांची जी काय चिरफाड केली, वध, तो वध विक्रमशील म्हणतात वध, तर तो वध कोणाच्या गायडन्सने केला? आणि त्यांना हे धर्मवीर म्हणतात. आज मनुस्मृतीप्रमाणे त्यांचं सगळे, त्यांनी संस्कृत येत होतं म्हणून जीभ काटली, संस्कृत ऐकलं म्हणून कान काटले. आम्हाला रागच येत नाही. आत्ता सुद्धा मराठ्यांचा आरक्षणाचा विषय होता, त्यावेळी मी एकटा दोन्ही हाऊसने सांगितलं की आरक्षण देतो आम्ही, दोन्ही वरच्या विधान परिषदेने विधान त्या दिवशी मी टीव्हीवर सांगत होतो, संविधान तो दोन्ही हाऊसच्या बापाचं नाही, संविधान दोन्हीचं बाप आहे. आणि संविधानाला आम्ही जोपर्यंत मरून आम्ही हे आरक्षण देत नाही तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही. देणाऱ्याला माहिती होतं हे खोटं आहे, परंतु तरी देखील आम्ही सगळे मराठे खुश झाले. आणि ते जेव्हा मराठे खुश झाले तेव्हा आम्ही एकटा सांगत होतो, मला म्हणत होते की तुम्ही निगेटिव्ह बोला, तुम्ही निगेटिव्ह बोला म्हणत, निगेटिव्ह बोलताय. आम्ही काय निगेटिव्ह बोलतो? आम्ही सत्य बोलतो. आरक्षण जर द्यायचं असेल तर आम्हाला केंद्राकडून आरक्षण मिळायला पाहिजे. आज महाराष्ट्रातले 48 खासदार आहेत, जवळजवळ सगळे बहुजन समाजाचेच आहेत. त्यांनी जर मोदीला सांगितलं की आम्ही तुझा पाठिंबा काढून घेतो, नाही तर तू मराठ्यांना आरक्षण दे, एका मिनिटात आरक्षण दे. मी म्हणलं तुम्हाला की जा तुम्ही सगळ्या खासदारांच्या घरावर एक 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 हजार लोक पाठवा आणि बसा तिथे. कशाला पाहिजे आम्हाला आपसात भांडणं? जेव्हा आम्ही सगळे शूद्र आहोत त्यात कुणबी मराठा कशाला आणताय? परंतु आम्ही मायनॉरिटीमध्ये आहोत, मायक्रोस्कोपिक मायनॉरिटीमध्ये आहोत आम्ही. आमचं कुणी ऐकावं असं आमचं म्हणणं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जे सांगतो ते सत्य सांगतो, त्याची प्रचिती कधी ना कधी मराठ्यांना येते. आजही आमचा असा विचार आहे की तुम्ही सर्वांनी किती स्वार्थासाठी, किती किती क्षुल्लक स्वार्थासाठी तुम्ही छत्रपती शिवाजींना फॉलो करत नाही. तुम्ही बघा, मराठ्यांना आरक्षण नितीन गडकरी, तुम्ही नितीन गडकरी तुम्ही आल्यावर माझं भाषण बंद करायचं ठरलेलं आहे, परंतु तुम्हाला विनंती करतो की असला खोटारडा पंतप्रधान आमच्या डोक्यावर बसवण्यापेक्षा तुम्ही ती गादी का घेत नाही? कारण तुमच्या बोलण्यातून तरी तुम्ही आम्हाला सर्वसमावेशक दिसता आणि तुम्ही जर सगळा इतिहास बघितला तर एकही ब्राह्मण सर्वसमावेशक नेता झालेला नाही. सर्वसमावेशक. तुम्हाला संधी आहे, तुम्ही होऊ शकता पंतप्रधान. तेव्हा तुम्हाला मी सुयश चिंतितो आणि कबूल केल्याप्रमाणे मी माझं स्टेज भाषण सोडून देतो. कंटिन्यू. तर काहीतरी सत्कार वगैरे करायचे असतील त्यांचे, पण आमची तुम्हाला विनंती आहे की जे देशाला पाहिजे, आमचा नाईलाज आहे. तुम्ही आम्ही वैचारिक विरुद्ध असलो तरी आमचा नाईलाज आहे. तुम्ही त्यातल्या त्यात आम्हाला न्याय द्याल असं आम्हाला वाटतं. संपलं.
Yes sir, thank you.